स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंदसेना नंबर वनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या म्हेत्रे शोरूममध्ये आहोत. आ, सन्माननीय विष्णूजी म्हेत्रे या शोरूमचे संचालक आणि एल I सीचे एजंट आहेत. या एल I सीचे एजंट आहेत. तर अ, त्यां त्यांच्याकडे नवीन काही प्लॅन आले आहेत. तर साहेब, तुमचं आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
हां, तर काय नेमकं प्लॅन आलं सांगू शकता आमच्या प्रेक्षक प्रेक्षकांना?
एल I सीमध्ये असे प्लॅन आलेले आहे की ला मुलांच्या भविष्यासाठी, जेणेकरून आज आपण एफ डी केली समजा, आज दीड लाखाची एफ डी केली तर त्याच्या वयाच्या पंचवीसव्या वर्षी त्याला सहा लाख रुपये मिळतात.
हं. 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 बरं.
आणि काही मुलांच्या नावाने समजा एक एक लाख रुपये टाकले तर एक्केचाळीस हजार पाचशे त्याला रिटर्न त्याला वयाच्या पन्नास वर्षापर्यंत मिळतात आजपासून.
हं. बरं.
असे खूप चांगले प्लॅन आहे, फक्त येऊन भेटणे आणि बनवणे सोबत.
अच्छा. अच्छा, बरं.
आणि आजकाल एक याचा आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स आवश्यक आहे, तर ते पण आपल्याकडे आहे सगळ्या कंपन्याचे, तर तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता.
हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
काळाची गरज आहे.
अच्छा. एक एक लाखाची काय स्कीम आहे आपल्याकडं वीस वीस वर्षाच्या मुलाच्या ता- करता?
आज एक लाखाची म्हणजे आता त्याला बारा वर्षापासून प पैसे भरावे लागतील एक एक लाख रुपये, आणि त्याला दरवर्षी त्याला चाळीस हजार रुपये मिळत जातील आजपासून पन्नास वर्षापर्यंत.
ती पाच हां, बरं. अच्छा. अच्छा.
आणि शेवटी त्याला रिटर्न मिळेल पंचावन्न ते छप्पन सत्तावन्न हजार सत्तावन्न लाखापर्यंत.
हां. अच्छा. आता आता हे आमचे मोहिते साहेब आहे, यांचं वय पासष्ट वर्षे, यांच्यासाठी काही स्कीम आहे का आपल्याकडं?
चांगली स्कीम आहे यांच्यासाठी. म्हणजे एकदम आलेली रक्कम पाच लाख दहा लाख कोणत्याही मुलाला न देताना किंवा कोणाला न देताना स्वतःच्या नावे इन्व्हेस्टमेंट करायची एल I सीमध्ये आणि दरमहा पेन्शन घ्यायची आणि पेन्शन मुलांना जे येईल त्याच्यामधून त्यांना द्यायचं आणि गेल्यानंतर ती अमाऊंट त्यांच्या नॉमिनीला वापस मिळते रिटर्न.
हां. हां. अच्छा. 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 अच्छा अच्छा. अच्छा, बरं. अजून काही नवीन काही?
नवीन असे आता लहान मुलांसाठी एल I सीमध्ये खूप चांगले प्लॅन आलेले आहे की जेणेकरून पाच वर्ष फक्त प्रीमियम भरायचं मुलांचा आणि त्याच्या वयाच्या पंचवीसव्या वर्षी त्यांची रक्कम घ्यायची, असं आहे.
फोन फोन बंद कर, तिकडे बाहेर होणार. हां. हां. हं. हां. अच्छा अच्छा.
खूप चांगले प्लॅन.
अच्छा, बरं. तुम्ही किती वर्षाने आहे त्याच्यामध्ये एल I सीमध्ये?
एल I सीमध्ये आता मी चोवीस वर्ष कंप्लीट झाली, आता पंचवीस चालू आहे.
बरं, तुमचा अनुभव कसा एक प्रकारे?
अनुभव म्हणजे सगळ्यात चांगलं एल I C आहे, गॅरंटेड आहे आणि गव्हर्नमेंटची आहे.
अच्छा, बरं. याचं मेन ऑफिस ना नांदेड वाटतं ना? मराठवाड्यात?
नांदेड डिव्हिजन आहे आमचं,
अच्छा. आणि मुंबईला सेंट्रल
सेंट्रल मुंबईचं सगळ्यांचीच आहे टोटल.
राज्याची.
हां, Maharashtra
अच्छा. आता L I C L I सीला आता शासनाचा दर्जा भेटला ना परत?
गव्हर्नमेंटचं तर स सुरुवातीपासून टोटल गव्हर्नमेंटच त्याच्यावर चालते आपली एल I सीच्या पैशावर.
अच्छा अच्छा अच्छा. Okay okay.
जे आपलं बजेट निघतं ते एल I सीच्या पैशावर असतं.
बरं बरं, शेतकऱ्यासाठी काही योजना आहे का त्यासाठी?
शेतकऱ्यांसाठी आहे ना प्लॅन असतात त्याच्यामध्ये, कमी प्रीमियममध्ये त्यांना संरक्षण जास्त मिळतं, असे पण आहे.
बरं. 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 आम बरं बरं.
फक्त त्यांनी कंटिन्यू भरले पाहिजे वार्षिक हप्ता.
हे होते विष्णू म्हेत्रे आमच्याशी टी व्ही बुल बुलंद सेना नंबर वन मराठी जे हिंदी चॅनल आहे त्या चॅनलवर त्यांनी आपली मुलाखत दिली. बरं, तुम्हाला आमचं चॅनल कसं वाटतं?
चॅनल एकदम चांगलं आहे आणि तुमच्या नेहमी आम्हाला शुभेच्छा असतात दिवाळीच्या, दसऱ्याच्या, जेणेकरून तुम्ही आठवण करून देता आम्हाला.
हां. अच्छा.
बाकीचं आहेच तसं म्हणा सगळीकडे, पण जसं तुमचं स सहवास आम्हाला बऱ्याच दिवसापासून लाभलेला आहे.
अच्छा. अच्छा.
हां,
बरं, आमची पत्रकारिता कशी वाटते एक प्रकारे?
एकदम चांगली आहे.
आता दैनिक बुलंद सेना तुम्हाला मिळणार आहे आता लवकरच जालन्यातून आणि मग संभाजीनगरमधून पण.
बरं,
तर आता दैनिक सुरू करावं का मराठवाडा युनिट आम्ही?
चांगलं आहे ना, करा ना, स्वतःचं करा, चांगली गोष्ट आहे.
आज
तुम्हाला शुभेच्छा आजपासून.
बरं, चालेल. धन्यवाद साहेब, thank you. हे होते विष्णू मेहत्रे, आपल्याशी बोलत होते. आणि जर तुम्हाला काही मोटरसायकल घ्यायची असेल तर या ठिकाणी मेहत्रे शोरूमला येऊन तुमचा ॲड्रेस सांगा.
उडान कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर, जुना जालना.
हां, बरोबर. तर या ठिकाणी येऊन आपण नवीन यामाच्या कुठल्याही गाड्या घेऊ शकता. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेना लाईक करा यूट्यूबवर. धन्यवाद.